हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहात. कशा आहात? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. आज आहे कामदा एकादशी. कामदा एकादशी म्हटलं की आपल्याला विष्णुदेवांची, बाळकृष्णाची, विठ्ठलाची नंतर पूजा करायची असते आणि पूजा केल्यानंतर घरात एकदम पॉझिटिव्ह वाटतं. आता मी तर दररोज पूजा करते आणि मला एक दिवशी पूजा नाही केली तरी खूप मनाला रुखरुख लागते. तर अशी पूजा करून झाली आहे आणि विठ्ठलाचीही छान पूजा करून घेतली आहे आज एकादशी असल्यामुळं. आणि मला पूजा करायला खरंच खूप आवडतं. ज्या दिवशी मी पूजा करत नाही तो दिवस मला असं खूप अपूर्ण असं वाटतं. तर मी रोज दररोज पूजा करून घेते. तर नंतर सर आले घरी. सर आल्यानंतर आम्ही साडी बघायला गेलो. साडी म्हटलं की सगळ्या बायकांचा आवडता विषय आणि घेण्याचा मोह काही कधीच आवरत नाही. आणि कितीही साड्या असल्या, कितीही काही असलं तरी एखादा फंक्शन आलं, कार्यक्रम आला तर आपल्याला साडी घ्यावंसं वाटते. मग साडी नाही घेतली तरी आपल्याला रुखरुख वाटते आणि घेतली तरी असं वाटतं उगाच खर्च केला. तर दोन्ही मन आपल्याला बोलतच असतं, पण घ्यावंसं तर वाटतंच सगळ्यालाच. तर आम्ही साड्या बघत होतो. तर इथं खूप प्रकारच्या साड्या होत्या, आपल्याला जशा पाहिजे होत्या तशा सगळ्या मिळत होत्या. तर आम्ही साड्या घेतल्या. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर आपण कुठेही गेलो, कितीही वाजता गेलो, कितीही कंटाळा आला आणि कितीही वेळ झाला तरी आपल्याला सगळी कामं करावीच लागतात. कामं केल्याशिवाय आपल्याला काही पर्यायच नसतं. तर इथे माझी कामं चालू आहेत. तर या काचेच्या भरण्या आहेत. आता माझ्याकडे जास्त नाहीत कारण लहान मुलं आहेत, त्यामुळं मला भीती वाटते काचेच्या भरण्या घेण्यासाठी. तरी पण माझ्याकडे 6 आहेत. तर या मी किचनच्या टॉपवर म्हणजे वरती ठेवते, जेणेकरून मुलांच्या हाताला लागणार नाही. आणि याचा विषय काय होतो की ह्या गॅसच्या शेजारी स्टँडमध्ये असतात, तर मग आपण जे तेलाची फोडणी करतो, तुपाची फोडणी करतो, त्याचं फोडणीचं याच्यावर जातं आणि मग चिकट चिकट होतात ह्या भरण्या. आणि आपलाही काही एखाद्या वेळेस हात खराब असेल आणि आपण हात टच केला तर खूप खराब होतात, कारण गडबडीत कधी कधी हात लागू शकतो. तर मग खराब होतात, त्यामुळं मी 15 दिवसाला याला क्लीन करते आणि भरून ठेवते. भरून ठेवल्यानंतर इतके छान दिसतं हे भरल्यानंतर आपलं किचन एकदम मस्त वाटतं. तर किचनमध्ये आपला बराचसा टाईम जातो, त्यामुळं मग आपलं किचन जेवढं व्यवस्थित असेल तेवढं आपण छान वेळ घालवू शकतो आणि आपल्याला काम करताना मस्त वाटेल.
याच्यामध्ये मी लागणारे बेसिक मसाले म्हणजेच आपलं नाही का हळद तर मी छोट्या ह्याच्यामध्येच भरली आहे, तिखट, लाल तिखट, आपला काळा मसाला, 2 प्रकारचे मिठं, त्यामुळं रवा आणि एकात मी बदाम भरणार आहे. तर हातासारखी मी मसाला डबाही क्लीन करून घेईल. खराब नव्हता झाला, पण त्याच्यातील मसाले श्रीने एकत्र केले होते. म्हटलं हातासारखं क्लीन करून घ्यावं आणि क्लीन असेल तर छान वाटतं. आणि याच्यात मी बटर पेपर टाकतो ना आपण जेव्हा केक बनवतो तसं राऊंड करून तसं मी टाकते, जेणेकरून असं छान पण वाटतं आणि असं कागद कागद दिसतही नाही, छान दिसतो. त्यामुळं मग मी न्यूजपेपरच टाकते. तर तो त्या असा कापून सर्कलमध्ये कापून टाकते, त्यामुळे ते व्यवस्थित बसतो. आणि काय काय मसाले याच्यातले संपले होते तर ते मसालेही भरले मी, जेणेकरून काय होतं की आपला मसाला डबा जरा सगळं भरलेला असेल तर आपण भाजी करताना एक मसाला डबा घेतला आणि सगळी कामं होतात, नाहीतर आपल्याला खूप पसाराही होतो किचनवर आणि मग इकडला मसाला घ्या, तिकडले डब्बा घ्या, त्यामध्ये वेळही जातो. आणि सकाळची वेळ असले की तेवढी कामं करायची असतात, आपल्याला वेळेत टिफिन जायचे असतात, त्यामुळं मग मी असं करते व्यवस्थित असं. आता मी मसाला डबा
छान क्लीन असेल तर आपल्याला छान वाटतं आणि ज्यांचा मसाला डबा छान त्या नीटनेटक्या असं आमच्या आजी म्हणायच्या.
त्यानंतर मग मी धने पावडर, जिरे पावडर मला बनवायची होती. तर धने पावडर, जिरे पावडर मी काही बाजारातून आणत नाही आणि मला त्याचा एकदम वास पण येत नाही, त्यामुळं मग मी ते घरीच बनवते. आणि याच्यामध्ये मी काय ट्रिक वापरते आणि बाजारासारखी धने पावडर, जिरे पावडर बनवते. जिरे पावडरमध्ये मी काही जास्त एक्स्ट्राचं घालत नाही, पण धने पावडर बनवताना छान मी बाजारासारखी धने पावडर होते. त्याच्यामध्ये मी तमालपत्र टाकते आणि आता तोडून टाकलं ना ते धनेबरोबर व्यवस्थित गरम होतं, आपल्याला काही जास्त भाजायचं नाही. तर आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायच्या नाहीत आणि भाजून घेण्याची काही गरजही नसते. तर व्यवस्थित असं गरम करून घेतलं की मग आपल्याला हे जास्त दिवस टिकते आपले पूड. पण मी काही जास्त बनवणार नाही, थोड्या दिवसासाठी मी बनवणार आहे. कारण आपण थोड्या दिवसासाठीच ही पूड बनवली की ना ते फ्रेश राहते आणि आपलं नंतर नंतर बनवू शकतो, असं काही त्या खूप अवघड गोष्ट नाही. त्यानंतर मी शेंगदाणे भाजून घेतले. शेंगदाणे हे छान भाजून घ्यायचे आणि हे कामं मी जर जेव्हा वेळ असेल तेव्हा करून घेते, जेणेकरून मग आपल्याला कामामध्ये सोयीस्कर पडतं. प्रत्येकच वेळेस मग शेंगदाणे भाजा हे होत नाही, त्यामुळं मग मी जेव्हा वेळ भेटेल तेव्हा ही कामं करून घेत असते. आणि नंतर आपल्याला पूड बनवल्यानंतर ही आपल्याला हे थोडीशी थंड व्हायला ठेवायची, जेणेकरून आपण डब्यामध्ये भरल्यानंतर त्याला मॉइश्चर नाही येणार गरम असल्यामुळे. आपण जेव्हा त्याला बारीक करतो तेव्हा त्याच्यात थोडीशी गरमी तयार होते त्यामुळं, आणि ते त्यामुळं खराब होतात. त्यामुळं असं होऊ नये म्हणून आपल्याला थोडंसं थंड होऊन द्यायचं. आणि आता मी धनपूड करताना त्याच्यात थोडीशी हळद टाकते, ही एक ट्रिक आहे. तर बाजारामध्ये मिळते ना धने पावडर, तर त्याच्यामध्ये ना कलर तो खूप छान होतो, तसं आपण बनवल्यावर होत नाही. तर ही ट्रिक वापरल्यानंतर खूप छान बाजारासारखी धने पावडर तयार होते. आता इथं मी शेंगदाण्याचं कूटही करून घेते. धने पावडर ही सगळी मी बनवून घेतली आहे.
धने पावडरने भाजीला छान घट्टपणा येतो, त्यामुळं धने पावडर आपण भाजीमध्ये छानपैकी वापरायची. तर आता इथे मी माझं कूट बनवून झालं आहे. तर आता थोडंसं ठेवलं आहे मी. तर आता मुलांची शाळा असली की मग सकाळी टिफिनला काय द्यावं असं प्रश्न पडतो, त्यामुळं मग मी शेंगदाण्याचे लाडूही हातासारखे करून घेईल आणि लाडू नाही खाल्ले तर मी शेंगदाण्याची पोळीही बनवून देते. त्यामुळं मग मी बनवून ठेवलं की मग आपल्या पटकन होतं, मुलांना जे खायचं आहे तेही मिळतं. आता मी सगळं थंड झालं आहे, तर आता सगळं आपलं डब्यामध्ये भरून ठेवणार आहे, जेणेकरून ते व्यवस्थित राहतं. तर पहिलं कूट होतं माझं थोडंसं, तरी पण मी बनवून ठेवलं, कारण परत मग धावपळ होते संपल्यावर करायचं म्हणून. नंतर मी हे सगळं काढून ठेवले. बघा कलर किती छान आला आहे धने पावडरचा आणि बाजारासारखी सेम वाटते आणि खूप छान तयार होते आणि ह्याचा वास तर खूप छान येतो. तर याच्यासाठी मी इंदोरी धने वापरले आहेत. तुम्ही कुठलेही धने वापरले ते पण ह्या धन्याचं कलर थोडासा छान असा ग्रीन ग्रीन असतो, त्यामुळं कलरही येतो. आणि आता माझा मसाला डबाही भरून झाला आहे आणि मी मसाला डबा छान भरून ठेवते, जेणेकरून मग व्यवस्थित आपल्याला स्वयंपाक करताना उपयोगी येतो. तर आता या एवढं केलं म्हटल्यावर भांडे तर पडणारच, मग भांडे सगळे क्लीन करून घेणार आहे आता मी. आणि क्लीन केल्याशिवाय काय आपल्याला झोपण्याची इच्छा होत नाही, म्हणून मग सगळं क्लीन केल्यानंतरच मग मी झोपते. आणि भांडे म्हटलं की आपल्याला कंटाळवाणा वाटतो, पण ते केल्याशिवाय काही पर्याय नसतो आणि त्याशिवाय आपल्याला झोप येत नाही. आणि काम राहिलं की मग ते डिले डिले होत जातं सगळं. दुसऱ्या दिवशी मग सकाळी आपल्याला कामं असतात. मग मी गॅस रोज रात्रीच स्वच्छ करून ठेवते आणि मी धुवून घेते, कारण मला असं वाटतं धुतलं नाही तर मग मला असं वाटतं की ते पारोसं पारोसं असल्यासारखं वाटतं, म्हणून मी धुवून घेते. आता मला सगळेजण म्हणतात की का बर्नर खराब होतात, पण मग आता मी 10-11 वर्ष झालं ही शेगडी वापरते आणि 11 वर्षापासून मी धुते, तरी पण अजून तर काय नाही झालं. पण धुतल्याशिवाय असं स्वच्छ वाटत नाही, त्यामुळं मग मी किचन छान स्वच्छ करून घेतलं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन दिवशी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार.